प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढप्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावंत सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजशिव छत्रपती महाराजांचा विजय असो. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. झुकला नाही कुणासमोर मुघलांचा तो बाप होता. झुकला नाही कोणासमोर मुघलांचा तो बाप होता. सर्वप्रथम रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजनवर्ग, तसे तिथे उपस्थित माझ्या सर्व मित्रमैत्रिणींना, माझे नाव तेजस पांडुरंग गरकर. मी इयत्ता तिसरीमध्ये शिकत आहे. सर्वांना माझा नमस्कार. 19 फेब्रुवारी 1630 हा सोन्याचा दिवस. या दिवशी महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील शिवनेरी किल्ल्यावर माता जिजाऊच्या पोटी एका सिंहाचा जन्म झाला. तो सिंह म्हणजे श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी राजे होय. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजी राजे भोसले व आईचे नाव जिजाबाई असे होते. शिवराय लहानपणापासून खूप हुशार होते. जिजाऊंनी बालवयातच स्वराज्याचे स्वप्न त्यांच्या मनात रुजवले. Every child is special. मला वाटतं आपल्यामध्ये एक शिवबा आहे. जिजाऊच्या रूपात आई आणि शाळेतल्या ताई आपल्याला अनेक स्वप्न दाखवतात. ते स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी आपल्याला आज कोणतीही लढाई खेळायची नाही की गड किल्ले जिंकायची नाहीत. आई वडील आणि शाळेतले शिक्षक सांगतील तेवढे ऐकले तरी आपण एक देशाचा चांगला नागरिक अगोदर बनू, नंतर पोलीस, शिक्षक, IAS अधिकारी अशी आपली स्वप्ने पूर्ण करून आणि देशाला बदलून भारत भुला जगात चमकू. इतिहास कशासाठी वाचायचा तर त्यातून प्रेरणा घ्यायची. त्यांच्या चातुर्याच्या गोष्टीमधून आपल्याला योग्य दिशा मिळते. मराठी माणसाचा कानात ताट ठेवून स्वाभिमानाने अटकेपार झेंडा फडकवणाऱ्या या राजाबद्दल माझे बोलताना माझे शब्दही अपुरे पडतील. आपले आदर्श कोण असावेत? राजा शिवछत्रपती, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे असले पाहिजेत की चित्रपट पाहून झुकेंगा नाही साला म्हणणारा पुष्पा हे आपणच ठरवायचं. मला तर पुष्पामध्येही एकनिष्ठ या तत्वाशी एकनिष्ठ असणारे राजा शिवछत्रपतीच दिसतात. दुर्दैवाने 3 एप्रिल 1680 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांनी अखेरचा श्वास घेतला. शेवटी एवढंच म्हणावं असं वाटते की हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षा त्यांचा वेग जास्त होता. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षा त्यांचा वेग जास्त होता. अन्याय विरुद्ध लढण्याचा इरादा एक होता. असा जिजाऊचा शिवबा लाखात नाही तर जगात एक होता. अशा या रयतेच्या आदर्श राजाला पुन्हा एकदा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. अशा या रयतेच्या आदर्श राजाला पुन्हा एकदा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.